ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार. आज आपण जाणून घेऊया अजा एकादशीचे महत्त्व. येणाऱ्या मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी shravan मासातील कृष्ण पक्षातील aja eakadashi आहे. ह्या एकादशीला अन्नदा एकादशी म्हणून देखील संबोधतात. श्रीकृष्ण जन्मानंतर येणारी ही पहिली एकादशी. प्रत्येक एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच याही एकादशीला खूप महत्त्व आहे. ह्या एकादशीला श्री विष्णूची ऋषिकेश रूपातील अथवा गरुडावर आरूढ असलेली विष्णू लक्ष्मी रूपातील मूर्तीची पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे, श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. जे ह्या एकादशीचे व्रत करतात त्यांना अश्वमेध यज्ञ करण्याचं पुण्य मिळतं, तसेच सर्व तीर्थात स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. श्री विष्णूंना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे पिवळी फुलं, वस्त्र, नैवेद्य अर्पण करावेत. दशमी आणि एकादशीला भात शिजवू नये किंवा खाऊ नये. सात्विक आहार असावा. तेव्हा आपण सर्वांनी ह्या एकादशीला श्री विष्णू सहस्त्रनामाची जास्तीत जास्त आवर्तने करून श्री विष्णूची सेवा करावी. एकादशीचा प्रारंभ सोमवार दिनांक 18/8/2025 सायंकाळी 5:22. एकादशी समाप्ती मंगळवार दिनांक 19/8/2025 दुपारी 3:32. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमो नारायणाय.